नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रक्षाबंधनच्या या शुभ दिवशी मी Ashish Palaskar, founder and director of S V B T Academy Amravati, आपल्यासाठी जे आहे एक खूप छानशी अशी स्टोरी घेऊन आलेलो आहे. आपल्या इथं जो आहे एक आता चुकीचा संकल्प फैलवण्यात येत आहे मित्रांनो. बघा की रावणाला जो आहे एक चांगला भाऊ म्हणून प्रमोट केला जातो की ज्यांनी आपल्या बहिणीच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी रामजी सोबत जे आहे युद्ध केलं, ज्याला म्हणू आपण, ठीक आहे. बट आता ही स्टोरी आपल्याला सांगितलं जाते मित्रांनो, या स्टोरीच्या मागची स्टोरी काय आहे ते आपण समजून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कोण चांगला भाऊ होता आणि कोण चांगला भाऊ नव्हता, है ना. आता आपल्याला स्टोरी माहिती आहे मित्रांनो की सुरपणखाने जे आहे रामजी जेव्हा पंचवटीच्या वनामध्ये होते त्यावेळेला रामजीला प्रपोज केलं आणि रामजीने सांगितलं की माझ्यासोबत तर माझी पत्नी आहे बाबा, तू लक्ष्मणाला जाऊन विचार. तर मग सुरपणाखा लक्ष्मणाकडे गेली. लक्ष्मणजी सुद्धा थोडंसं खोडकरपणे त्यांच्यासोबत बोलले आणि त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला सुरपणाखाला. बट आपल्याला माहिती आहे की सुरपणाखा ऐकण्याच्या स्थितीत नव्हती त्यावेळेला, आणि ती जी आहे सीतामाताला इजा पोहोचवण्यासाठी जेव्हा प्रवृत्त झाली त्यावेळेला लक्ष्मणजी लक्ष्मणजींनी जे आहे सुरपणाखाचं नाक कापलं. ही स्टोरी आपल्याला माहिती आहे. आणि महाराष्ट्रात राहून आपल्याला बऱ्याच जणांना हे माहित नसेल मित्रांनो की ही जी स्टोरी घडलेली आहे ती नाशिकमध्ये घडलेली आहे. म्हणजे नाशिकचं जे पंचवटी आहे त्या ठिकाणी ही जी घटना आहे ती घडलेली आहे आणि ते ठिकाण आपल्या महाराष्ट्रामध्येच आहे. आणि नाशिकचं जे नाव नाशिक पडलेलं आहे हे त्या घटनेवरूनच पडलेलं आहे. आता मला जे तुम्हाला सांगायचं आहे ते लक्षात घ्या की रावण आणि सुरपणाखाबद्दल, ठीक आहे. तर तुम्ही लक्षात घ्या की जी सुरपणाखा होती हिचा त्यावेळेला गंधर्व विवाह झालेला होता. गंधर्व विवाह म्हणजे काय, तर ज्याला म्हणू आपण प्रेम विवाह. आता त्यावेळेला मित्रांनो एक राक्षस क्लॅन असायचं आणि एक जे होतं दानव क्लॅन होतं, म्हणजे राक्षस आणि दानव. तर राक्षस जे आहे ते वरच्या लेवलचे, जसं म्हणतो आपण उच्च जातीचा आणि नीच जातीचा, तसं राक्षस क्लॅन हे उच्च जातीचं मानलं जायचं आणि दानव क्लॅन जे आहे ते खालच्या जातीचं मानलं जायचं. तो जी सुरपणाखा होती तिने जे आहे रावणाच्या विरुद्ध जाऊन किंवा आपल्या परिवाराच्या विरुद्ध जाऊन त्यावेळेला प्रेमविवाह केला आणि तो जो केलेला आहे तो म्हणजे दानवांचा जो प्रिन्स होता, म्हणजे सुरपणाखाचा जो पती आहे तो दानव क्लॅनचा होता, ज्याचं नाव होतं विद्युत जीवा. आणि हे रावणाला सैन नाही झालं तर रावणाने सांगितलं की मी दोघांनाही मारून टाकणार आणि एका लढाईमध्ये त्याने त्याच्या बहिणीला तर नाही मारलं पण तिच्या पतीला नक्कीच मारलं. म्हणजे सुरपणाखाच्या पतीला मारणारा कोण, तर तो म्हणजे रावण. आणि आपण रावण चांगले असण्याची स्तुती करतो आणि आपल्या म्हणजे बहीण भावाच्या रिलेशन मध्ये सर्वात चांगला भाऊ म्हणून कोणाची व्याख्या करतो, रावणाची. तर इथे लक्षात घ्या मित्रांनो त्या भावानी जे आहे स्वतःच्या बहिणीच्या पतीचा काय केला, वध केला. आणि तुमच्या माहितीसाठी त्यावेळेला सुरपणखा जे आहे ते गर्भवती होती आणि याचाच बदला मित्रांनो सुरपणखाला घ्यायचा होता. आणि जेव्हा सुरपणखाने रामजीला बघितलं तेव्हा तिच्या लक्षात आलं की हेच ते व्यक्ती आहे जो आपला बदला पूर्ण करू शकतात. म्हणून भावाचा वध करण्यासाठी आणि आपला बदला काढण्यासाठी जे आहे सुरपणखाने रावणाला उत्सवलं. आणि तुम्हाला माहिती आहे की रावणाने त्या घटनेवरून मग सीतामाताचं हरण केलं आणि ते जे आहे युद्ध झालं. आता आपल्या समोर प्रश्न पडेल की जर रावण बेस्ट भाऊ नाही आहे तर मग बेस्ट भावाचं उदाहरण कुठलं? तर लक्षात घ्या मित्रांनो, बेस्ट भावाचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. जसं की द्रौपदीचं तुम्ही एक्झाम्पल घेऊ शकता, द्रौपदी आणि कृष्ण. तर बेस्ट भावाचं एक्झाम्पल नक्कीच आपण कृष्णाला ठरवू शकतो. की आता आपल्याला माहित आहे द्रौपदीला पूर्ण विश्वास होता की माझे पाच जे पती आहे इथं अवेलेबल आहेत, है ना, जे एक एकशे एक शूर आहेत. त्यानंतर त्या सभेमध्ये द्रोणाचार्य आहेत, पितामह भीष्म आहेत, कर्ण आहे, है ना, अं, एवढे महारथी तिथे बसलेले आहेत. तर त्यांच्यासमोर असं काही कृत्य माझ्यासमोर होईल असं द्रौपदीला कधी वाटलंच नव्हतं. द्रौपदीने जे आहे सर्वांसमोर याचना केल्या वाचवण्याच्या, पण जसं आपल्याला माहिती आहे की कोणीच तिच्या मदतीला धावून आलेलं नाही. तर त्यावेळेला जेव्हा तिने सर्वात शेवटी म्हणजे सर्व ठिकाणी जेव्हा ती हारली आणि जेव्हा तिने कृष्णाला हाक मारली तर असं म्हणतात मित्रांनो की कृष्ण जे आहे आपलं म्हणजे जेवण त्यांच्यासाठी त्यांची पत्नी घेऊनच आलेली होती आणि पहिला निवाला घेणार तर तिकडनं बहिणीची हाक ऐकली आणि कृष्ण जे आहे लगेच मदतीला निघून गेले. तर बेस्ट भावाचं जर एक्झाम्पल असेल तर माझ्या नजरेत तरी श्रीकृष्णाचा आहे. नक्कीच मला असं वाटतंय की या स्टोरीमधून तुम्हाला क्लिअरिटी मिळाली असेल. धन्यवाद.